नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत पंजाबमधील प्रसिद्ध असलेला पदार्थ किंवा डिश, तो म्हणजे पंजाबी पराठा. पराठ्यामध्ये भरपूर प्रकार असतात, एक कोबी पराठा, पनीर पराठा, कांदा पराठा किंवा बटाटा पराठा, भरपूर असे प्रकार आहेत. त्यामधील आपण आज प्रसिद्ध बटाटा पराठा करणार आहोत. करायला खूप सोपा आहे. बटाटे शिजवून घेतलेत, कणिकसुद्धा मळून घेतली आहे. पहिल्यांदा बटाटा मी बारक्या खिसणीनं किसून घेणार आहे. त्यामुळं काय होतं की बटाटा किसला की पराठा फुटत नाही आणि परफेक्ट होतो. बटाटा किसल्यानंतर बघा इथं सामान घातलं आहे. कांदा बारीक कट करून घेतला आहे, मिरची, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, गरम मसाला, धन धना पावडर, मीठ, लाल तिखट आणि महत्त्वाचं म्हणजे मॅगी मसाला घातला आहे. हा मॅगी मसाला घातले की मुलं खूप आवडीनं खातात. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचा गोळा करून घ्यायचा. बघा असा गोळा करून घेतला आहे आणि एक पाच मिनटं ठेवला की आपण नंतर पराठा करण्यासाठी घ्यायचं. इथं पराठा करण्याची सर्व तयारी करून घेतली. इथं आपला मसाला, पीठ आणि पळपूट लाटणं तवासुद्धा गरम करण्यासाठी ठेवला आहे. गोळा करून घेऊया. दोन्हीसुद्धा सम प्रमाणामध्ये घेतला आहे. जसा आपण पोळ्याचा पोळ्या करताना गोळा करतो पुरण घालून, तसाच असा बोंडा करून घ्यायचा हा आणि ह्याचा गोल लाटून घ्यायचं. बघा तर इथं लाटून घेतला आहे. तवासुद्धा गरम झाला आहे आणि तव्यावर थोडंसं तेल सोडायचं. इथं मी तुपाचा वापर केला आहे. शक्यतो पंजाबमध्ये तूप लावूनच पराठा केला जातो आणि चांगली टेस्ट येते या तूप लावल्यामुळं पराठ्याला. आणि त्यामुळं काय होतं की तेल लावले खाली पराठा फुटत नाही. तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता पराठ्यासाठी. मस्त असा आपण पंजाबमधील डिश तयार करत आहोत. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हा पराठा केला जातो. आपण आज sonali kitchenमध्ये आपल्या पद्धतीनं पराठा तयार करत आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे ही आणि प्रत्येक राज्यात कोणती ना कोणती डिश ही फेमस असतेच. राजस्थान आणि किंवा गुजरातमध्ये दाल बाटी किंवा अनेक उंदीर पापडा असं पदार्थ आहेत ते फेमस आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच पदार्थ आहेत फेमस. पुरणपोळी, गुलाबजामुन किंवा झुणका भाकरी, था थालीपीठ असे भरपूर असे झणझणीत पदार्थ आहेत. तसंच हा पंजाबमधील झणझणीत असलेला बटाटा पराठा किंवा पराठ्याचे भरपूर प्रकार आहेत, हे पंजाबमध्ये भरपूर फेमस आहेत. तोच आज आपल्या sonali kitchenमध्ये करत आहोत. बघा तर हा आपण एक पराठा झाला आहे, दुसरा पराठा आपण भाजत भाजत आहोत. बघा असेच अशा पद्धतीने मी प्रत्येक पराठे करणार आहे. आणि हा पराठा दह्याबरोबर किंवा शेंगदाणे चटणी, खरड्याबरोबर किंवा ठेच्याबरोबर आणि खोबऱ्या चटणीबरोबर खाल्ला जातो. कसा वाटला माझा साधा सिंपल परा पराठ्याचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि करपूस असा पराठा भाजला आहे. मुलांनासुद्धा डब्याला देण्याला खूप छान पर्याय आहे हा पराठा. असं बटाटा भाजी खात नाहीत, बटाटा भाजी आणि चपाती, आणि अशा पद्धतीने केले की खूप आवडीने खातात. आणि मॅगी मसाला घातला आहे म्हटल्यानंतर तर आवडीनंच खातात. बघा तर पराठा तयार झाला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ.